माहिती घेऊ. पण टाळाची माहिती घेण्याच्या अगोदर महत्त्वाची माहिती सांगायची म्हणजे की ही जी चाल आहे चारुकेशीमधली चाल असल का एखादी ह्याच्यामधले जे कडवं आहे किंवा लाईन आहे किंवा गायनाची जी का आम्ही मधला एखादा अंतरा म्हणा किंवा सुरुवात म्हणा, कोणत्याही इतर चालीशी योग जुळत असेल, पण स्वतः तयार केलेली आहे मी. ही जी चाल तयार केली आहे स्वतः तयार केली मी, ह्याच्यात कुठलीही कुणाची कॉपी केलेली नाही. निव्वळ योगायोग मग ती एखाद्या लाईनला लाईन जुळत असेल कोणाच्या तर ती योगायोग, पण पूर्ण ही कंपोज मी केलेली आहे, कारण ह्या चालीला कष्ट स्वतः मी घेतलेत. आणि चाल तयार करताना फक्त एक तासामध्ये चाल, एक तास बी नाही, ह्यांना शिकवायला आलो, ह्यांनी मा चारुकेशी राग मागितला म्हणले एका फॉलोअर्सनं, लगेच लगेच चाल तयार झाली लगेच. ह्याच्या आधी पण चाल आम्ही अशी तयार केलेली, भेटी लागी जीवा, बसला भेटी लागी जीवा अभंग घ्यायचा, राग किरवाणी घ्यायचा, लगेच चाल तयार झाली. मग ते गुरुकृपा म्हणा काय म्हणा, आपला ते एक रंगदेवता, एक सरस्वती माते प्रसन्न म्हणा, त्या मातेचा आशीर्वाद, पांडुरंगाचा आशीर्वाद आणि महत्त्वाचा सद्गुरूचा आशीर्वाद माझ्या गुरूंचा, की चारुकेशी रागात ही चाल मी स्वतः कंपोज केली. मग कुणाला तर वाटत असलं ही मी आम्ही तयार केलेली आहे, त्याने बिलकुल माझी संपर्क साधावा, आम्हाला जशा तसं ते सूर म्हणून दाखवावे. आता ह्या मी चाल टाकल्यावर यूट्यूबवर चाल कुणी म्हणून दाखवणारच आहे, पण म्हणून सांगत आहे की मी ही चाल मी स्वतः तयार केलेली आहे. तर आपली ही चाल कशी वाटते ती पण आम्हाला सांगा. आता मी तुम्हाला टाळ सांगतो या चालीचा. टाळ कसा याचा, सुरुवात कशी याची, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, ईश्वरामधलं वरा शब्द एक ते पाच घ्यायचा. अर्पुनी ईश्वरा मन हा, मन हा सहा सात आठ पर्यंत, मन हा मोगरा, मोगरा शब्द मधला मो साडेआठला कंप्लीट उचलला पाहिजे. मोगरा अर्पुनी, अर्पुनी शब्द सहा सात आठ आणि ईश्वरामधलं ई साडेआठला, अर्पुनी ईश्वरा मन हा मोगरा अर्पुनी, हे संपलं. पुढी पुढची लाईन काय, पुनरपी संसारा येणे नाही. दोन तीन चार चार पाच, पुनरपी पुनरपी सहा सात आठ, पुनरपी संसारा, संसार एक ते पाच, संसारा पाच पर्यंत, येणे येणे सहा सात आठ, येणे नाही नाही एक ते पाच, डबल मग मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा. मग त्याचं तीन नंबरचं मधला आ कडवा दोन नंबरचं नेमानं ध्रुवपद, पण ध्रुवपद आपण परत परत मन हा मोगरा घेत होतो. तर मग अंतर नंबर एक ह्याच्यातला ते काय आहे, मन हे शेवंती देव भगवंती. एक दोन तीन चार. मन हे मन हे सात सात आठ. मन हे शेवंती, शेवंती एक ते पाच. देव भगवंती, देव देव सहा सात आठ. देव भगवंती, भग शब्द आठला, भगवंती वंती एक ते पाच. हा मन हे शेवंती देव भगवंती. पुढं काय, पुनरपी पुनरपी सात सात आठ. पुनरपी संस्कृती एक ते पाच. येणे येणे सहा सात आठ. येणे नाही नाही एक ते पाच. पुढं मग पुनरपी हे वर उंच सहा सात आठ. पुनरपी संस्कृती एक ते पाच. येणे येणे सहा सात आठ. नाही एक ते पाच. पुन्हा मन हा हे माहिती मोगरा अर्पुनी ईश्वरा. मन हे, आता मन हे सात आठ. मन हे तुळसी, तुळसी एक ते पाच. देव ऋषी, देव ऋषी सहा सात आठ. देव ऋषी केसी. पुन्हा मन हे, मन हे सहा सात आठला घेतलं जाते आणि सातला पण तुम्हाला मला सांगितलं आपल्या आपल्या म्हणण्या तुम्हाला जसं पोषक वाटतं तसं घ्या. सहा सात आठला पण जमते आणि सातला पण जमते. मन हे तुळसी देव ऋषी केसी. पुन्हा पुनरपी पुनरपी सहा सात आठ. जन्मा जन्मा एक ते पाच. येणे येणे सात सात आठ. नाही नाही एक ते पाच. पुन्हा मन हा मोगरा याला अर्पुनी ईश्वरा. मग शेवट चरण, तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा. तुका म्हणे सहा सात आठ. तुका म्हणे ऐसा ऐसा एक ते पाच. जन्म दिला सहा सात आठ. जन्म दिला देवा देवा एक ते पाच. तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा. तुझा वास तुझा वास सात आठ. तुझा वास व्हावा व्हावा एक ते पाच. वैकुंठ वैकुंठासी माता वैकुंठ सहा सात आठ. वैकुंठासी ठासी एक ते पाच. तुझा वास. मग प्रत्येक तुम्हाला मग सांगितली मी प्रत्येक लाईन तुम्ही दोन दोन घ्या. आपण इथं टायमिंग आपलं कमीत थोडक्यात आणि जास्तीत जास्त तुम्हाला आमच्याकडून देण्यात यावं हा उद्देश आहे, गडबड नाही घ्यायचा. पण तुम्हाला ज्यावेळेस अभंग म्हणा त्यावेळेस तुम्ही दोन दोन लाईनी प्रत्येक वेळ दोन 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 वेळेस घ्या, हां छान वाटते ते. इथं आम्ही फक्त यूट्यूबमध्ये टाईम थोडा कमी बसा म्हणून गडबडीने तुम्हाला देत आहोत. हां मग कसं तुझा वास सहा सात आठ व्हावा व्हावा एक ते पाच वैकुंठ वैकुंठ ठासी ठासी एक ते पाच तुझा वास व्हावा वैकुंठासी पुन्हा मन मोगरा अर्पुनीश्वरा मन मोगरा अर्पुनीश्वरा. याच्यानंतर पुनरपी संसारा घ्यायचं, पुन्हा मन हा मोगरा. मग शेवटला तेही माहिती आहे तुम्हाला अर्पुनीश्वरा अर्पुनी अर्पुनी सहा सात आठ अर्पुनी ही शब्द सहा साडेआठला ईश्वरा एक ते पाच. हा अर्पुनी ईश्वरा. ओके. हा अभंग आपल्याला कसा वाटला सांगा. आणि या अभंगाची कॉपी तुम्हाला यूट्यूबवर भेटणारच नाही, भेटली तर निवळ योगायोग. एखादी मी मी मान्य करतो याच्यातलं चारुकेशी राग आहे, मग त्या रागामध्ये एखादी लाईन समान येऊ शकते, पण मी जे मधले अंतर वगैरे म्हणलेत त्याचा होत नाही बरोबर आहे. ते मी स्वतः आम्ही स्वतःपासून कंपोज केलेली आहे आणि फक्त अर्ध्या घंट्यात चाल कंपोज केलेली आहे. ह्यांना माहिती आहे, शिकवताना फक्त अर्ध्या घंट्यात. हा पण अभंग आपल्याला कसा वाटला सांगा. आम्ही यापुढेही अशाच गोड गोड चाली आम्ही तुम्हाला तयार करून टाकू किंवा जुन्या संप्रदायिक चाली आम्हाला जे माहिती होता मोठे मोठे लोकांनी गायलेल्या त्या आम्ही आपल्याला टाकू. असंच आमच्या व्हिडिओला उत्तम उत्तम प्रेम द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. या व्हिडिओला लाईक शेअर कमेंट्स करा. धन्यवाद. काय दोन स्वर आपण धर स्केल धरला आहे तर मग आपण राग चारुकेशी, राग चारुकेशीमध्ये ध आणि नी हे स्वर कोमल आहेत. सा सा ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. पकड सा ग म ध प प नि ध प म ग ग म ग रे नि सा असं घेतलं. मग आपलं पहिलं कडवं काय पकड कशी सा उंच म्हणायचा वरल्या साला वरल्या साला वर तार सोबत आपण गायन केलंय, पण आपण स्वर खाली वाजवतो आहोत, म्हणायचे वर. हम्म आणि मेल असेल तर मेल ना खाली म्हणा. हम्म कसं म्हणायचं मग मन हा मोगरा अर्पुनीश्वरा उंच मन हा मोगरा आर अर्पुनीश्वरा. स्वर कसे मग मन हा गगरे मोगरा मोगरा सारे सानी रेवर थोडा आकार हा, थोडं थांबायचं. मोगरा सारे सानी पुन्हा अर्पुनी सागरे अर्पुनी ईश्वरा ईश्वरा सा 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 मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा. पुढलं कडवं काय? पुनरपी संसारा येणे नाही. पुनरपी पुनरपी सागमध पुनरपी संसारा संसारा ध ध प म पुनरपी संसारा येणे म मनी धप मनी धप येणे नाही प प मग नाहीला डबल. पुनरपी संसारा येणे नाही मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा मन हा मोगरा. दुसरं जर आपल्याला थोडा थोडा आकार द्यायचा असला तर मोगरला मन हा मोगरा साग साग मागरे असं मोगरा साग मागरे सा हे घ्यायचा थोडा आकार नसलं. मोगरा अर्पुन ईश्वरा अर्पुनला सारे ग सा सा सागरे सा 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 याला. आता याचं पुढलं द्रौपद म्हणजे मन हा मोगरा द्रौपद येणार आहे प्रत्येक वेळेस. मधले कडे आपण वेगवेगळे घेतले ना. पुन्हा कसं घेतलंय? मन हे सेवंती मन मन हे सेवंती देऊ भगवंती मन हे मन हे सानिध मन हे सेवंती सेवंती मम ग. कसं केलं? खर्च म्हटला मन हे सासानिध मन हे सेवंती पम ग ग देऊ गम देऊ भग देऊ भग देऊ भगवंती. भगवंतीला दसानी ध प प मन हे सेवंती देऊ भगवंती. पुन्हा पुनरप पुनरपि संस्कृती येणे नाही पुनरपि पनी सागा पुनरपि संस्कृती गगरे येणे नाही गमगरी सानी सा. ही एकदा असं घ्यायचं. पुन्हा मग पुनरपि हे वर घ्यायचं पुन्हा पुनरपि सागमध पुनरपि संस्कृती ध ध प म संस्कृती येणे नाही मनी ध प प प मग मग हे सांग मग हे कंपल्सरी आहे. झालं. पुन्हा मग मन हा मोगरा अर्पुनीश्वरा मन हा मोगरा अर्पुनीश्वरा. आता पुढं मन हे तुळशी, मन हे तुळशी देऊ ऋषिकेशी, मन हे तुळशी मन हे तुळशी ग ग ग ग प म म इथवर हा. मन हे तुळशी देऊ भगवंती, मन हे सेवंती ग ग ग ग प म म देऊ ऋषिकेशी गरे गरे सा सा. पुन्हा मग पुनरपि जन्मा ये नाही, पुनरपि जन्मा साग म ध ध ध पुनरपि जन्मा साग म ध ध प म येणे मनी ध प नाही पपा मग. पुन्हा मग मन हा मोगरा अर्पुनीश्वरा मन हा मोगरा अर्पुनीश्वरा. पुन्हा तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा. कसं? तुका म्हणे सासानी धप तुका म्हणे सासानी ध ध घ्या तुका म्हणे आई सा प मग जन्म गम दिला देवा धसा ध प प किंवा धसा नि ध प प. तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा तुझा वास तुझा वास व्हावा वैकुंठाशी पनी साग तुझा वास इथवर हा तुझा वास व्हावा ग ग व्हावा वैकुंठासी गम गरे सानी सा सा. पुढं तुझा वास व्हावा कसं साग म the the प म वैकुंठासी मनी the प प मग दोनदा म्हणायचं, प्र प्रत्येक लाईन दोनदा म्हणायची. आपण इथे वेळ कमी आपल्याला घ्यायचा म्हणून आपण एक एक वेळेस म्हणत आहोत, पण प्रत्येक लाईन दोन वेळेस म्हणायची. पुन्हा ही झाली की मग मना मोगरा अर्पुनीश्वरा, ही झालं पुन्हा एकदा अजून पुन्हा संसारा येणे नाही घ्यायचं आणि पुन्हा डबल घ्यायचं अजून मना मोगरा अर्पुनीश्वरा, मग शेवटला ती आई अर्पुनी अर्पुनी सागरेसा अर्पुनी ईश्वरा ईश्वरा सा सा सा.
मन हा मोगरा अर्पुनीश्वरा, मन हा मोगरा अर्पुनीश्वरा, पुनरपि संसारा येणे नाही, पुनरपि संसारा
येणे नाही मन
मन हा मोगरा अर्पुनीश्वरा, मन हा मोगरा अर्पुनीश्वरा, मन हे सेवंती देव भगवंती,
मोगरा मन हे सेवंती देव भगवंती,
पुनरपि संसृती येणे नाही, पुनरपि संसृती येणे नाही, मन हा मोगरा अर्पुनीश्वरा, मन हा
मोगरा
अर्पुनीश्वरा, मन हे तुळशी देऊ ऋषिकेशी, मन हे तुळशी देऊ ऋषिकेशी, पुनरपि जन्मा
येणे नाही
पुनरपि
रब्बी जन्मा
येणे
नाही मना गरा अर्पुनीश्वरा
मन हा
मोगरा
ईश्वरा. तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा, तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा. तुझा वास व्हावा वैकुंठाशी, तुझा वास व्हावा वैकुंठाशी, तुझा वास व्हावा वैकुंठ.
वा वैकुंठासी
मन हा मोगरा
मन हा मोगरा अर्पुनी
ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनीश्वरा.
पुनरपि जाऊ
संसारा येणे नाही, पुनरपि संसारा येणे
नाही मन हा मोगरा अर्पुनीश्वरा
नाही. मन हा मोगरा अर्पुनीश्वरा,
अर्पुनीश्वरा अर्पुनी ईश्वरा.
ईश्वर.